आजच्या भागात आपण पाहणार आहोत की संजना जेव्हा रांगोळी काढत असते तिच्याकडनं चुकून ग्लास सरबताच्या ग्लासाला धक्का लागतो आणि त्यावेळेला पटकन कांचन आजी खूप जोरात ओरडतात आणि त्यामुळे सगळीच घरातील मंडळी संजनाकडे बघायला लागतात. हा सगळ्यांसाठीच एक धक्का असतो की काय झालं, असं काय घडलं, काय असं कांचनाजी ओरडतायत. तेव्हा ती म्हणते, मुद्दामून तू सरबत सांडलास ना, मला माहिती आहे की तुला खूप राग आहे अरुंधतीविषयी, म्हणूनच तू हा सरबत सांडलाय. तेव्हा संजना म्हणते, अहो नाही आई, आणि ती खाली मान घालून उभी राहते. अरुंधती म्हणते, ती मुद्दामून नाही करणार. तेव्हा कांचनताई म्हणतात, तुला काही माहिती नाही आहे. हे सगळं बोलत असताना सगळेच संजनाकडे बघत असतात आणि प्रत्येकाला वाटतं की संजनानं खरं तर नाही खरं तर नाही ना केलेलं हे. तेव्हा कांचनताई म्हणतात, मला तुझा स्वभाव माहिती आहे, तू जाणून बुजून केलेलं आहे हे सगळं. तेव्हा विशाखा पण मध्ये पडते आणि विशाखा म्हणते, अगं नाही आई, तिने मुद्दामून नसेल केलं असं. तेव्हा कांचनताई म्हणतात, अगं तू ओळखत नाही आहेस हिला, मला माहिती आहे की हे सगळं मुद्दामून करते, अरुंधतीची अवस्था बघ जरा कशी झाली आहे. तेव्हा संजना चुप्प राहते आणि खाली मान घालून बसते. कांचनताई मात्र त्यांचा ओघ सोडतच नाही आणि भडाभडा का संजनाला बोलायला लागतात. तेव्हा संजना म्हणते, मी कुठलीही गोष्ट जाणून बुजून केलेली नाही आहे, हे मी तुम्हाला कटाक्षानं सांगते. सगळेच कांचनताई आणि संजनाकडे बघत असतात आणि संजना म्हणते की मी असं काम करणारच नाही. अरुंधती पण खाली मान घालून उभी असते. कांचनताई मात्र त्यांच्या बोलण्याचा आणि तोंडाचा पट्टा थांबवत नाही आणि मग संजना अनावधानानं बोलून जाते की हे जे तुम्ही करताय ना, मला सगळं कळतंय तुम्ही कशासाठी करताय. तेव्हा अनिरुद्ध ती बघायला लागतो की संजना काय बोलणार आहे आणि कांचनताईंनाही प्रश्न पडतो आता ही काय बोलणार आहे. ती म्हणते, पन्नास लाखासाठी तुम्ही सगळं करताय, मला माहिती आहे की पन्नास लाख ही छोटी रक्कम नाही आहे आणि म्हणूनच तुम्ही सगळे तिच्या पुढे पुढे करताय. तेव्हा अरुंधती खाली मान घालून उभी राहते आणि तिलाही समजत नाही की नेमकं काय चाललं आहे. कांचनताई पण विचार करतात ही नेमकं काय बोलते. अनिरुद्ध आतून बघत असतो. तेव्हा संजना म्हणते, भल्या भल्याची नीतिमत्ता फिसलते जेव्हा पैसा दिसतो. आणि अरुंधतीलाही समजत नाही की नेमका हा काय प्रकार घडून घडत आहे. घरातील सगळीच मंडळी आश्चर्याने संजनाकडे बघत असतात की ही नेमकं काय बोलणार आहे आणि कशाविषयी चाललेलं आहे. ही अरुंधतीला यातला काहीच प्रकार आवडत नाही आणि ती म्हणते की मी हे घर सोडून जाते, कृपा करून असे वाद घरामध्ये घालू नका, मला हे सहन होत नाही आणि मला हे आवडणारही नाही. त्यावरती संजना म्हणते की तू कोण माझ्या घरात राहणारी. त्यावेळेस अरुंधतीला हे समजतं की खरोखरच आपण यांच्या घरात राहतोय आणि असं बोलल्यावरती मात्र कांचनताई म्हणतात की संजना गप्प बस.
इथे मात्र अनिरुद्धचे वडील मध्ये पडतात आणि ते म्हणतात की लक्षात घ्या, आजच्या होळीच्या दिवशी मनातले सगळे रुसवे फुगवे जाळून टाका आणि जे काय मनात असेल ते सगळं काढून टाका. सगळ्यात महत्त्वाचं संजना, तुला मी सांगतो की तुझी जागा या घरातली जी आहे ती मी कोणालाच मिळू देणार नाही, ती तुझीच राहील. पण एक गोष्ट तुला लक्षात ठेवणं अत्यंत गरजेचं आहे, अरुंधती माझी मुलगी आहे आणि तिचा अपमान झालेला मला चालणार नाही. हे सगळं झाल्याच्या नंतरनं अनिरुद्धही हो बोलतो आणि अशा प्रकारे ते वातावरण थोडंसं शांत करण्याचा प्रयत्न होतो. संजनालाही समजतं की तिच्याकडनं चूक झाली आहे आणि ती अरुंधतीला म्हणते, सॉरी, मला तुझी रांगोळी पुसायची नव्हती. आत्तापर्यंत तापलेलं वातावरण अचानक मात्र इथे आता निवळलेलं दिसतं. जसे अनिरुद्धचे बाबा म्हणतात की एक काम करूयात, रांगोळीवरनं एवढे वाद करण्यापेक्षा आज आपण होळीच्या निमित्तानं रांगोळीची स्पर्धा भरवूयात आणि प्रत्येकानं आपापली रांगोळी काढायची. तेव्हा यश म्हणतो मी आरोहीला मदत करणार, अभिषेक म्हणतो मी अनघाला मदत करणार. मग सगळेजणांना आपले आपले पार्टनर मिळतात. मग आप्पा म्हणतात मी कांचनला मदत करणार आणि ईशा म्हणते मी तुमच्यासोबत राहणार. असं सगळे टीम पडतात आणि अनिरुद्ध म्हणतो मी शूटिंग करतो तुमच्या सगळ्यांचं आणि खेळीमेळीचं वातावरण घरामध्ये निर्माण होतं. पूर्ण आधी झालेल्या भागामधला सगळा थोडाही लवलेश दुसऱ्या भागामध्ये आपल्याला बघताना दिसत नाही. दुसऱ्या भागामध्ये सगळाच रंग पालटलेला आहे, कुठेही राग नाही, द्वेष नाही. मात्र संजनाच्या मनात मात्र चाललेला द्वेषच आहे, कारण इथेही ती फक्त जिंकण्याचा प्रयत्न करते. ती स्पर्धा म्हणूनच या रांगोळीकडे बघते. अनघा रांगोळी काढायला घेते, तिला काहीच सुचत नाही. अनिरुद्ध म्हणतो अरे वा छान, इनव्हिजिबल रांगोळी, छान छान नवीन संकल्पना आहे. तेव्हा अनघा म्हणते मला काही सुचतच नाही आहे नेमकं काय काढावं, मी विचार करते नेमकं काय काढावं आणि म्हणून ही रांगोळी तशीच राहिली आहे. त्याच्यावरती अनिरुद्ध म्हणतो ठीक आहे ठीक आहे, आवडेल आम्हाला इनव्हिजिबल रांगोळीसुद्धा बघायला. त्यावरती ती म्हणते अरे मला आयडियाच सुचत नाही आहे. मग तो म्हणतो माझ्याकडे आयडिया आली आहे, मी सांगतो. ती म्हणते अरे ओरडू नको, कानात सांग नाही तर सगळ्यांना कळेल. तेवढ्यात अभिषेकला फोन येतो आणि तो फोन घेण्यासाठी दुसरी तिकडनं निघून जातो. तो म्हणतो मी फोन घेऊन येतोच. अनघा म्हणते ठीक आहे आणि ते त्याच्याकडे बघते तो जाताना. इकडे मात्र नवा प्रेमाचा रंग खुलताना तुम्हाला दिसेल, कारण यश आणि आरोही रांगोळीमध्ये रांगोळी काढताना यश पूर्ण रांगोळीमध्ये गुंग झालेला आहे आणि आरोही पूर्ण यशमध्ये गुंग झालेली आहे. ती एकटक यशकडे बघत असते आणि यशच्या जेव्हा हे लक्षात येतं तेव्हा तो म्हणतो तू काय बघतीयस माझ्याकडे? तेव्हा ती म्हणते तुला बघतीये, मला असं वाटतं की तू माझ्या लहानपणी भेटला असतास तर कसं जगायचं हे मला कळलं असतं. तू प्रत्येक काम किती मन लावून आणि प्रेमानं करतोस हे मला फार आवडतं, खूप काही शिकायला मिळालं असतं मला.
आणि प्रत्येक गोष्ट मनापासनं मोकळेपणानं व्यक्त करता आली असती, तेच मी करते. आणि हे त्यांची संभाषण चालू असताना अनिरुद्ध त्यांचं शूटिंग काढायला चालू करतो. ती म्हणते I love you. Aniruddha Yash म्हणतो काय अगं हे काय आता नवीनच. ती म्हणते मी मोठ्यानं ओरडून बोलते. तो तिच्या तोंडावर हात ठेवतो आणि अनिरुद्ध हे सगळे मुमेंट्स कॅप्चर करत असतो. ती म्हणते आता तूही बोल. ती उभी राहते आणि मोठ्यानं I love you म्हणते आणि आता ती यशला म्हणते तूही उठ आणि मोठ्यानं I love you म्हण. शेवटी तिच्या हट्टाखातर यश मोठ्यानं I love you म्हणतो आणि तिथे सगळेच एकमेकांकडे बघायला लागतात आणि हाशा फुटतो आणि अनिरुद्धही खूप आनंदाने हे सगळं शूटिंग करतो. अशा प्रकारे यश आणि आरोहीचं प्रेम आजच्या भागामध्ये तुम्हाला अनुभवताना फार आनंद होईल आणि खूप छान वाटेल. सगळेच देशमुख मंडळी खूप आनंदाने होळी साजरी करताना आज दिसतील आणि रांगोळी स्पर्धेमध्ये विविध रांगोळ्यासुद्धा तुम्हाला बघायला मिळतील. इकडे मात्र कुठली रांगोळी काढायची याच्यावरनं कांचनताई आणि आप्पांचे वाद चालू असतात. त्याच्यामध्ये रांगोळी कुठली काढायची हे सुचतच नाही. कांचनताई म्हणतात मला गालीचा पाहिजे, घरातसुद्धा तुम्ही मला कधी गालीचा नाही घेऊन दिला. या दोघांचे वाद ऐकून ईशा म्हणते अरे बापरे, कसं तुम्ही तुमचं आयुष्य एकत्र काढलं असेल कोणास ठाऊक. अशा प्रकारे संध्याकाळ होते आणि सगळ्यांची रांगोळी पूर्ण होते. ही आहे अभिषेक आणि अनघाची रांगोळी आणि अनिरुद्ध प्रत्येक रांगोळीचे फोटो काढतो. इकडे यश आणि आरोहीची रांगोळी पूर्ण होते आणि ते दोघं म्हणतात ही आम्ही डेडिकेट करतो आईला आणि ते दोघं अरुंधतीपाशी ती रांगोळी आणून देतात डेडिकेशनसाठी. इकडे आप्पा म्हणतात आमची रांगोळी कोणी बघणार आहे की नाही, आणि अनिरुद्ध म्हणतो वा किती छान रांगोळी काढली आहे. त्यावरती कांचनताई म्हणतात यामध्ये काय दि सांगितलं आहे मी की आज सगळे रास राग रुसवे फुगवे होळीमध्ये दहन करायचे. तेव्हा ईशा म्हणते माझंही कौतुक करा, मीही याच्यामध्ये सहभाग घेतला आहे. पुढच्या भागात आपण पाहूयात पुढच्या भागात आपण बघूयात की जसे संजनाचा हिरमोड होतो आणि अरुंधतीला विजयी केल्याच्या नंतरनं अरुंधतीसुद्धा हात झटकणार आहे आणि त्याचबरोबर संजना तिचा निर्णय बदलणार आहे की ती आता डिवोर्स देणार नाही आहे. अशा प्रकारे बघत राहू स्टार प्रवाह.